सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.
थोडं साईड लावा.
मराठ्यांनी खऱ्या अर्थाने लोकसभेमध्ये उतरून आम्ही मराठे आहोत आणि आम्ही अजून जिवंत आहोत हे शिंदे सरकारला दाखवून देण्याचं काम तमाम मराठ्यांनी केलं पाहिजे. राहिला प्रश्न टक्केवारीचा, तर तुम्हाला टक्केवारी सांगतो इतिहासामधली. अल्पसंख्याक ब्राह्मण हिंदू या नावाखाली बहुसंख्य होतो. 3% जमात जी आहे आणि मराठ्यावर यांनी वाईट वेळ आणली. जर मराठा समाजाला जर यांनी आरक्षण दिलं असतं तर आज मराठा समाजाला लोकसभेवर चर्चा करण्याची गरज नसती राहिली, तर आम्ही एक शिक्क्याने शिंदे सरकारला मदत केली असती, आम्हाला जर तुम्ही OBC प्रवर्गामधून आरक्षण दिलं असतं तर. तर ही वेळ आमच्यावर आणली आणि जेव्हा जेव्हा मराठ्यावर वाईट वेळ येते, जेवढी जेवढी परिस्थिती बिकट तेवढे मराठे तिखट, हा इतिहासाचा दाखला देण्याचं गरजेचं आहे. मित्रांनो, अल्पसंख्याक ब्राह्मण हिंदू या नावाखाली बहुसंख्य होतो, बहुसंख्य होऊन या देशाची राज्यकर्ती जमात बनतो आणि राज्यकर्ती जमात बनून तमाम सगळ्या बहुजनांना गुलाम बनवतो. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला कलम क्रमांक 14 नुसार, कलम क्रमांक 19 नुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मराठ्यांनो की माणसांनो, अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा 10 ते 100 पट पापी असतो. मराठ्यांनी निवडणूक कशासाठी लढवायची आबा? मराठ्यांनी निवडणूक लढायची, जिंकायचं, हार जीत पराजय, जीत होईल किंवा पराजय होईल हे आम्हाला मान्य आहे. मैदानात उतरल्यानंतर जे निर्णय येतील तो मान्य आहे. पण मराठ्यांनी एक बाजूनं कोणत्याही हरामखोर पक्षाशी, सामाजिक संघटनेशी, कोणत्या राजकीय संघटनेशी कोणती युती न करता मराठ्यांनी मराठा पॉवर देऊन इथल्या राज्यकर्त्याला प्रश्न विचारला पाहिजे. जाब विचारणारी तरुणाई जन्माला आली पाहिजे. 20 ते 22 25 लाख मतदान परभणी मतदारसंघात असेल, जर या मतदारसंघामध्ये मराठ्याला जर 7 लाख मतदान पडलं तर विधानसभेला टरबुजाला प्रश्न पडेल की मराठा पॉवर आहे. म्हणून तुमचा आमचा आम्ही गैरसमज सोडून टाका. हो उमेदवार असेल तो उमेदवार असेल, मनोज पाटील जो उमेदवार देतील, आमचा नेता आमचा पक्ष एकाच आहे, त्या पक्षाचं नाव आहे मराठा पॉवर. आणि मराठा पॉवर दाखवण्याची गरज तुमची आमची आहे. म्हणून तळागाळातील मराठ्यांनी कुठलाही भेदभाव न करता आपल्याला दाखवून द्यायचं आहे की आम्ही मराठे आहोत, आम्ही जिवंत आहोत. औरंगजेबाकडे 7 लाख सैन्य होतं आणि हा औरंगजेब आला होता. इतिहासाचा दाखला दिला पाहिजे. इतिहासातून आम्हाला प्रेरणा मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जरी काढलं तर आमच्या अंगामध्ये 36 हत्तीचं बळ येतं. इतिहास आमचा साक्षीदार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जो समाज स्वतःचा इतिहास विसरतो तो कधी इतिहास घडू शकत नाही. आणि मराठ्यांनी या महाराष्ट्रामध्ये इतिहास घडला. 5-6 कोटी मराठे एकत्र आले, सरकार परेशान आहे, सरकार हतबल झालं की तुम्ही एकत्र आलेले म्हणून.
म्हणून मराठ्यांनी विचार केला पाहिजे की मनोज पाटलाला ही लढाई जिंकण्यासाठी मुळीच नाही की तुम्ही आम्ही मैदानात उतरलेले आणि एकदा मैदानात उतरल्यानंतर पर्वा मराठ्यांनी करायची नाही का, हा मराठ्यांचा इतिहास आहे. म्हणून तुम्हाला आम्हाला या महाराष्ट्राच्या इलेक्शनच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला दाखवून द्यायचं आहे, जर आपण लोकसभेमध्ये 1 किंवा 2 किंवा 4 किंवा 8 माणसं येतील, माणसं जातील, पण आपलं मतदान एका ठिकाणी एक गट्टा होईल. कोणासंग युती न करता, माझं तर स्पष्ट मत एवढं सर आपण लेखी करावं, कोणत्याही पक्षाशी, कोणत्याही हरामखोर पक्षाशी युती न करता मराठा या नावाने लढलं पाहिजे. मग जय होईल, मग पराजय होईल, पण आपली ताकद आपल्याला निर्माण झाली पाहिजे. या माध्यमातून एवढंच बोलतो की आपण एकजुटीनं समविचारी लोक एकत्र आल्यानंतर क्रांतीचं पर्व सुरू होत असतं. पण 5-6 कोटी मराठी एकत्र आले, इलेक्शनच्या पर्वाला सुरुवात झालेली आहे. इलेक्शनचं पर्व आणि मनोज पाटील 30 तारखेला एल्गार करणार आहे. म्हणून मनोज पाटील कोणताही माणूस देऊ, आम्हाला त्यांच्याशी मतभेद नाही, आम्हाला कोणाशी वैयक्तिक हेवे दावे नाही, आमचं कोणाशी काही देणं घेणं नाही. आमचं देणं घेणं फक्त मराठ्याशी आहे. आमचं देणं घेणं आमच्या लेकराला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि सरकारला तुम्ही आम्ही हातबल करू शकतो. सरकारला माहिती आहे, सोनाजी कंटुले सर म्हणाले मराठ्यांना गिनल्या जात नाही, मराठ्यांची कुठली मोजणी केल्या जात नाही. 30-32% मराठा समाज आहे, 3% ब्राह्मण. या देशामध्ये 3% ब्राह्मण हे देश ताब्यात घेतो. आज 2500 कलेक्टर ब्राह्मणाचे, पंतप्रधानाचे, मुख्यमंत्र्याचे, खाजगी सचिव ब्राह्मणाचे. मग तुम्ही आम्ही कुठे झोपलो? तुमची आमची पावर आम्हाला कळेल नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जा आणि आपल्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला या देशाची राज्यकर्ती जमात बनायची. आणि तुम्हाला आम्हाला सुवर्ण संधी मिळालेली आहे. मराठे कधी एकत्र येत नव्हते, पण आता क्रांती तयार झालेली आहे. मनोज पाटील उभा राहिले आणि मनोज पाटलांनी कोणताही निर्णय द्यावा, तो निर्णय आम्हाला सरसगट मराठा जे ओरिजिनल असतील त्यांना तो निर्णय मान्य असेल. या माध्यमातून मनोज पाटील 30 तारखेला जोही निर्णय घेतील तो निर्णय सार्वजनिक सगळ्या मराठ्यांनी मान्य करावा आणि आपली ताकद या राज्यकर्त्याला दाखवून द्यावी. एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.